माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण मुलं घडवताना पालकांची महत्त्वाची भूमिका याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मुलं जन्माला येतात ती कोऱ्या पाटीसारखी आणि त्या पाटीवर काय लिहायचं हे पूर्णपणे आपल्या पालकांच्या हातात असतं. पालक होणं म्हणजे केवळ नावापुरतं नातं नव्हे, तर त्यांचं भविष्य घडवण्याची एक मोठी जबाबदारी. आज आपण मुलांना सगळं देतो, मोबाईल, टॅब, चांगल्या शाळा, क्लासेस, पण आपण त्यांना वेळ देतो का? कधी विचारलं का, बाळा तू खरंच आनंदी आहेस का? मुलं बोलणं शिकतात, पण ऐकणं आपल्याकडून शिकतात. त्यांना ओरडून नाही तर प्रेमानं समजावलं पाहिजे. आपण जे करतो तेच ते पाहतात. आपण चिडलो तर तीही चिडतात. आपण प्रेम दिलं तर ती प्रेम करायला शिकतात. मुलांना घडवायचं असेल तर आपल्याला आधी स्वतःला घडवावं लागेल. संस्कार सांगून होत नाहीत, ते वागताना दाखवावे लागतात. एक साधं उदाहरण, रस्त्यावर एखाद्याला मदत करताना आपलं मूल आपल्याकडे आपलं मूल आपल्याकडेच बघत असतं. तो क्षण त्याचं आयुष्य घडवू शकतो. मुलं ही रोप आहेत. प्रेम समजून, प्रेम, समजूत आणि संस्कार यांचं खत दिलं तर ती नक्कीच जगात मोठं तर ती नक्कीच जगात मोठं झाड बनून फळं देतील आणि सावली. मूल घडवणं ही परीक्षा मुलाची नाही, तर ती आपली आई बाबांची परीक्षा आहे. धन्यवाद.